गाईज, आता तुम्ही
गाईज नाही आहेत त्या, म्हशी पण नाही आहेत, गाईज पण नाही आहेत. <laughs> ते लोक आहेत, ते माणसं आहेत ना. गाईज आणि म्हशीज काय नक्की गाईज आणि म्हशीज. Hello, welcome back to my channel. मी रोहिणी आणि सानू तुमचं आमच्या चॅनलवर परत एकदा स्वागत करतोय. आणि आता आपण कुठे आलोय?
नाशिक.
हा, आता आपण आलोय नाशिकला. आणि आम्ही इकडे का आलोय?
कारण आपण फिरायचे.
फिरायचंय. हा, आणि आता आपण काय खातोय?
समोसा.
हा, तर आता आम्ही आता करतोय समोसा पार्टी. ही आहे आमची समोसा पार्टी.
आणि
आम्हाला दे ना.
हा बोल, तुला काय बोलायचं बोल, बोल तू बोल आधी, तुला काय बोलायचं बोल, बोल बोल. हा बोल, बोल ना.
आज माझ्या दादाचा आज समोसा खातोय दादा, ते आजी बाबा पण खातोय.
आजी बाबा पण खातायत ना.
आणि बाबा पण खाताय, अजून मावशी पण खाणार आहे आणि मी पण खाणार आहे.
सगळे आम्ही आता समोसा खाणार आहे.
मीठ नाही येत.
तर आता सानूला सुट्टी नाहीये, सिद्धांत दादाला पण सुट्टी नाहीये, पण आम्ही आलोय नाशिकला कारण नाशिकला पूजा आहे, त्यामुळे आम्ही आलोय इकडे, है ना.
हा, एक दे ना मग.
हा बोल.
ही जी मम्मी आहे ना माझी, तिला नीट ब्लॉगिंग येत नाही. पुढच्या ब्लॉग मध्ये मी तिला माझा कोर्स देईल, म्हणजे ती तिचं डोकं वगैरे कट नाही करणार.
बर. <laughs> डोकं वगैरे कट नाही करणार.
आता मी बोलणार.
हा तू बोल.
मम्मी मला रोज प्रेम करते कारण ती मला I love you बोलते. I love you.
हो का? कोण बोलतो?
तू.
मी बोलते?
हा, I love you.
काय बोलते तुला? बर. <laughs>
आजीला पण आणि बाबाला पण
बर,
आणि मावशीला पण.
ओके. तर मग आता आपण काय करू, आता आपण समोसा खाऊन घेऊ आणि मग परत बोलू. ओके,
बाय.
बाय.
बाय. कशाला, आता आपण परत बोलणार आहे.
हा,
हाय.
<laughs>
अरे बोल ना तू,
हाय बोलली की मी.
बोल पुढं.
पुढं बोल तू, काय बोलणार आहे तू?
मी काय बोलू? मला नाही येत बाय
माझे नाव
ही कोण आहे सांग, ही कोण आहे सांग,
ब्लॉगिंग नाही येत.
रश्मी.
ही कोण आहे?
मावशी.
कोण आहे?
रश्मी मावशी.
हा, ती कोण आहे? रश्मी मावशी.
माझी मावशी आहे.
कोण आहे तुझी?
रश्मी मावशी
हा, रश्मी मावशी आहे. काय करते ती?
काम करते.
<laughs> काम करते, काम करते.
ऑफिसचे काम करते.
ऑफिसची का?
ऑफिसची काम करती आणि तू काय करते?
इकडं दाखव.
मी
मी त्रास देते.
आमच्या फॅमिलीमध्ये फक्त दोनच असे जण आहेत जे चांगली ब्लॉगिंग करतात.
नाही, मी खेळते, मी खेळते का?
एक आहे मी आणि माझा मामा, बस.
बर बर,
झालं तू स्वतः.
अरे मला बोलायचं.
very good very good very good. आम्ही शिकू आणि मग ब्लॉगिंग करू. ओके, हा बोल.
मम्मा, मी मी मी
आणि तो मामा आता सध्या परदेशात गेलेला आहे.
माझ्या फ्रेंड सोबत खेळते, सगळ्यांसोबत खेळते.
हां, आणि तो मामा सध्या आता परदेशात गेला आहे, त्यामुळे मी एकटाच
कोण
ती वरची कोण होती?
जॉगिंग करतोय सध्या.
कोण
वरची कोण होती?
हा ना.
वरची कोण आहे?
अवनी माझी फ्रेंड आहे आणि ती मोठी वाली ती कोण आहे?
मला माहिती तिचं नाव.
<laughs>
सांग ना.
मला तर माहितीच नाही तिचं नाव.
बरं, तू उद्या तिचं नाव विचार आणि मग सांगा.
ते दीदीला तू नाव विचारायला पाहिजे ना आधी.
Okay bye. तर आम्ही आता समोसा खातो आणि तुम्हाला नंतर भेटतो. बाय. तर इथे आम्ही आता नाशिक रोडला गेलो होतो. नाशिक रोड नाही म्हणता येणार, नाशिक रोडच्या बऱ्याच पुढे गेलो होतो. तर एक दोन कामं होते ॲक्च्युली. कामं म्हणजे काय, तर आम्ही क्रोमाच्या मॉलमध्ये गेलो होतो. एक दोन वस्तू बघायच्या होत्या ॲक्च्युली. किचन अप्लायन्सेस बघायचे होते, ज्यामध्ये फ्रीज आहे आणि TV आम्ही असं बघितलं. हे मी येताना शूट केला होता. हे मी नाशिक रोडला जातानाचा शूट केलं होतं, जेव्हा आम्ही घरी परत चाललो होतो. मी जातानाचा व्हिडिओ शूट नाही केला, कारण आम्ही कुठेच थांबलो नव्हतो. डायरेक्ट आम्ही गाडीने बसलो, बहिणीबरोबर गेलो होते, गाडीने बसलो आणि डायरेक्ट आम्ही गेलो क्रोमा मॉलमध्ये. तुम्हाला जर का माहिती असेल, I think Gandhinagar का कुठेतरी असं आहे, ते मला आठवत नाही आहे. तर नाशिकमध्ये जवळपास तिथे कुठेतरी आहे ते क्रोमा मॉल. तिथे गेलेलो आम्ही आणि तिथून मग रिटर्न आलो. रिटर्न येतानाचा मी हा शूट केला होता. हे जे आपलं दत्त मंदिरचा चौक जो आहे त्या चौकातला हा व्हिडिओ आहे. तुम्ही जर का नाशिक रोड ओळखत असाल तर दत्त मंदिरचा जिथं चौक आहे, जिथं सगळ्या ज्वेलर्सची दुकान आहेत, तिथलं हे दुकान आहे. त्यानंतर आम्ही गेलो होतो नाशिक रोडच्या मुक्तिधाम जवळचं सगळ्यात फेमस फूड शॉप म्हणू शकतो, जे आहे quality sweet centre. Quality sweet centre म्हणून जे आहे खूप फेमस आहे. इथला दहीवडा, इथला समोसा, पनीरवाला समोसा असतो, तर इथला दहीवडा, इथला समोसा खूप फेमस, खूप मस्त, अमेझिंग असतो, अमेझिंग, खूप भारी असतो. तर आम्ही तेच समोसे आणले होते जे सुरुवातीला तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले. तर क्वालिटी स्वीट सेंटर हे जे मुक्तिधामच्या अलीकडे आहे नाशिक रोडला जाताना, म्हणजे हे देवळालीला वगैरे जाताना तेव्हाचे जे आहे, तर हे समोसे आम्ही घेऊन आलो होतो आणि आम्ही करत होतो समोसा पार्टी. सगळ्यांसाठी घरी समोसे आणले होते. घरी कोण होतं? मम्मी पप्पा, सिद्धांत, मी, माझी बहीण, माझी आजी आणि आजोबा. तर सगळ्यांसाठी मस्त आम्ही समोसा पार्टी केली.
जाऊन आम्ही बघून आलो. तर हे बघा, हे मी तुम्हाला दुकानाचं नाव दाखवतेय. तर याचं नाव आहे क्वालिटी स्वीट सेंटर. फेमस आहे. तुम्ही नाशिक रोडच्या कुठेही कॉर्नरला कधी कोणाला विचारलं तर गायकवाड बंधूचे क्वालिटी स्वीट सेंटर हे फेमस दुकान आहे. यांच्याच दुकानातनं मी भाकरवडी घेतली होती, मेथीपुरी घेतली होती, म्हणजे खारी मेथीपुरी आणि काजू कतली, तुम्हाला सांगते गोटा कचोरी एक खूप फेमस आहे तिथली. आणि अजून हां, बेसनचे लाडू, मला बेसनचे लाडू खूप आवडतात तिथले, म्हणून ते बेसनचे लाडू तिथे घेतले होते. आणि ह्या पद्धतीने आमची ही जी समोसा पार्टी आहे ती चालू होती. तुम्ही बघू शकता सगळे कसे एन्जॉय करताय. तिथे सिद्धांत आहे, आजी आजोबा आहेत माझे, ही सानू आहे आपली, तिथे माझे पप्पा बसलेले आहेत आणि इथे ही आहे माझी बहीण. तर अशा पद्धतीने आम्ही रश्मी आहे हो.
तिचं नाव लक्ष.
तर ही आमची प्लेट बघा. इथे आम्ही चटणी खूप फेमस आहे, चटण्या इतकी सुंदर आहे, खूप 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 टेस्टी आहे, खूप मस्त आहे.
मी व्हिडिओ काढलाय, मी व्हिडिओ काढ मम्मी, मी व्हिडिओ काढलाय.
तुम्ही नक्की जा. पुढच्या वेळेस जर का तुम्हाला वेळ भेटला तर नक्कीच क्वालिटी स्वीट सेंटरमधला समोसा तर नक्कीच नक्कीच खाऊन या.
गाईज, आता तुम्ही
गाईज नाही आहेत त्या, म्हशी पण नाही आहेत, गाईज पण नाही आहेत. <laughs> ते लोक आहेत, ते माणसं आहेत, ते व्हिडिओ बघतात. ते टाकू का आता याला टाकू का व्हिडिओला डायरेक्ट लोक मधील काय?
इंट्रो टाक.
अरे बोल ना.
नाही टाकाच, कारण सगळेच गाईज म्हणतात.
हा ना, गाईज आणि म्हशीज काय नक्की? गाईज आणि म्हशीज काहीच नसतं, बीज नसतं. कसं असतं सानू?
बी.
गाईज आणि बीज काही नसतं.
हा.
तर मी हिला आता टिप्स सांगितले मग
कशाच्या टिप्स?
Vlogging tips.
तुझे व्लॉग्स कुठे असतात रे व्लॉगिंग टिप्स सांगायला?
मी व्लॉग करतो पण टाकत नाही.
<laughs>
अरे पण
हिच्यामुळे मला टाकता नाही येत.
मला बोलून दे.
हा.
मी एकदा बाहेर गेले होते, मग एक मला छोटीसा समोसा दिसला.
हम्म
मग समोसा खाली होता, मग परत उचललं, मग खाल्लं.
हम्म.
त्याचा स्मेल किती घाण होता, मग मी कचऱ्यात टाकलं.
तर आता आपण आपलं झालेलं आहे. तर मी आता तुम्हाला आम्ही कुठं कुठं फिरायला गेले होते त्याचं दाखवते. नाही दाखवलं असेल मला वाटतं, मी आधीच्या ह्याच्यातच दाखवलंय. तर आत्ताच्या आजच्या व्हिडिओमध्ये तर एवढंच आहे. पटकीने थोडासा छोटासाच व्हिडिओ. उद्यापासून मस्त फ्रेश आपण सुरुवातीचा व्हिडिओ बघू, जे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये म्हणजे जे आजच्या टायटलमध्ये तुम्ही बघितलं आहे त्याच्याबद्दल मी तुमच्याशी उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे.
अरे पण थांब, अरे मला बोलून दे ना. मला बोलायचं, मला बोलायचं.
हां बोल,
मी एक अरे तू तू अरे
हां बोल बोल बोल, लवकर बोल सिद्धांत. हां
एक दिवस खाली फरशीवर एक खाली पडला होता. देवीनी अरे सॉरी, हा एक पोतं पडलं होतं खाली आणि एक
तुझं पोतं कुठे?
पोतं.
हा.
आहे, इथं आहे माझ्याकडे.
कुठे?
म्हणजे तुझ्या साईडला आहे, राईट साईडला.
हा, हाय हाय हाय.
एक दिवसा पोतं खाली पडला, उचलला, बेडरूम वर ठेवला, सगळं काढले आणि पुचकिनी खाली पडली तर उचलून मी बाबांना दिली.
हम्म.
बाबा घेतले तर ते गाडी ठेवले.
हम्म.
गाडीत आले की घेतलं की पुढच्या दिवस तुम्हाला पाहिजे असं आहे.
बर, असं समजलं. ओके. <laughs> तुम्हाला जर समजलं असेल तर खाली कमेंट बॉक्स मध्ये लिहून सांगा.
कारण आम्हाला दोघांना समजलं नाही ती काय बोलली.
<laughs> आम्हाला काही समजलं नाहीये, पण तुम्हाला जर का समजलं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा की ही काय बोलली.
मी तुम्हाला
भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये.
ऐका ना, भेटू.
बाय.